अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दुरुस्ती व मजबुतीकरणाची कामे सुरू आहेत. येवला मार्गे अहिल्यानगरकडे जाणाऱ्या अवजड वाहनांची वाहतूक येवल्यातून वैजापूर मार्गे वळवण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ही वाहतूक वळवण्यात आली आहे आणि त्यामुळेच येवल्यात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. दुरुस्तीचे काम पूर्ण होईपर्यंत ही वाहतूक व्यवस्था कायम राहणार असून प्रवासी व अवजड वाहन चालकांनी अनावश्यक गर्दी टाळावी, वाहतूक नियमांचे पालन करावे आणि पर्यायी मार्गावरूनच प्रवास करावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
राहुल प्रकाश भावसार. आता ही अहिल्यानगर ते मनमाड ही वाहतूक बंद झाल्यामुळे इकडे ह्या इकडे लहान मुलांच्या तीन शाळा आहेत. एक मुक्तानंद शाळा, परत एनजीओ हायस्कूल आणि याच्यातून खूप लहान मुलांना याचा खूप मोठा त्रास होणार आहे. तरी लवकरात लवकर याचे काहीतरी पर्याय व्यवस्था करण्यात यावी. प्लस परत नवरात्र उत्सव चालू होते कोटमगाव देवीचे, तिथे पण खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते, त्याच्याने खूप सर्वसामान्यांना खूप मोठा त्रास होणार आहे.